पांदन रस्त्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मेन हा पांदन रस्ता खुल्ला करावा. हा पांदन रस्ता निजाम काळापासून रस्ता रहदारीचा रस्ता आहे. तो रस्ता आता बंद झालेला आहे. तो रस्ता सर्व नागरिकासाठी, जाण्या येण्यासाठी, शाळेच्या लेकरासाठी पुन्हा हे रस्ता बंद केल्यामुळे सगळं आम्हाला सगळ्याला अडचणी आलेल्या आहेत. तरी आम्हाला साहेबाला आणि अशी विनंती केलेली आहे आम्ही की 2021पासून सारखं आम्ही साहेबाला, तहसीलदार साहेब, माननीय उपजिल्हाधिकारी साहेब आणि मुख्य अधिकारी साहेब यांच्याकडे सतत मागणी करतो आहोत. तरी पण आज घडीला आज तिथं रस्ता बंद होत आहे. त्याच्याच निमित्ताने आम्ही आज सर्वजण आज हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आज हे जर मागणी मान्य झाली नसल्यास पुढील आम्ही आता आपल्या तहसील साहेब किंवा उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत सर. नगर परिषदला पूर्ण टॅक्स भरतो सर. आणखी इकडे एक कुठं बल्ब बसण्यात आलेला नाही, पाण्याची सोय नाही, रोड नाही, नाली नाही, ना साधी लाईटसुद्धा बसण्यात आलेली नाही. याच्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आम्हाला तात्पुरते पाण्याचे टँकर मुख्य अधिकाऱ्यांना टँकरची आता तात्पुरते टँकर देण्यात यावे, जोपर्यंत नळे येतील तेव्हा तोपर्यंत. आणि पांदन रस्ता हा अतिमहत्त्वाचा आहे, ताबडतोब खुला करण्यात यावा, यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे.